विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादीचे स्टार प्रचारक राहिलेल्या मंत्री धनंजय मुंडेंना अजितदादांनी दिल्ली विधानसभेच्या निवडणूक प्रचारातून मात्र वगळलंय. राजधानी दिल्लीत फेब्रुवारी महिन्यात विधानसभेच्या निवडणुका होत आहेत. दिल्लीची ही निवडणूक भाजप, काँग्रेस आणि आप यामध्ये लढली जाणार आहे. मात्र राष्ट्रवादी ajit pawar गट दिल्ली विधानसभेच्या निवडणुकीच्या रिंगणात आहे. पक्षाने याच अनुषंगानं स्टार प्रचारकांची यादी जाहीर केली. यामध्ये 20 राष्ट्रवादीच्या नेत्यांचा सहभाग आहे. यामध्ये ajit pawar स्वतः, सुनील तटकरे यांचाही समावेश आहे. मात्र महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीत स्टार प्रचारक राहिलेले आणि सध्या वाल्मिक कराड याच्या एकूणच प्रकरणामुळे अडचणीत आलेले मंत्री dhananjay munde यांना मात्र वगळण्यात आलंय. पक्षाने जी यादी जाहीर केली यामध्ये dhananjay munde यांचं नाव नाहीये. अजितदादांचे निकटवर्तीय समजल्या जाणाऱ्या धनंजय मुंडेंचं राष्ट्रवादीच्या 20 स्टार प्रचारकांच्या यादीत नाव नसल्यानं अनेकांच्या भुवया उंचावल्या आहेत. विशेष म्हणजे या यादीत ajit pawar यांचे सुपुत्र पार्थ पवार यांचं नाव आहे.